आणि आता पाहूया ड्रग्ज रॅकेट संदर्भातल्या महत्त्वाच्या पाच बातम्या. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील मुख्य सूत्रधार संगीता गोळेला मुंबईतून अटक करण्यात आलेली आहे. तपासामध्ये संगीता गोळेची संपत्ती पाहून पोलीसही चक्रावले. आरोपी संगीताची राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी प्रॉपर्टी आहे. यामध्ये मुंबई आणि Lonavala मध्ये करोडो रुपयांची मालमत्ता आहे, तर तिच्या बँक खात्यामध्ये तब्बल पाच कोटी रुपये असल्याचं समोर आलेलं आहे. ड्रग्ज प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या पुजाऱ्यांवर आता कडक कारवाई केली जाणार आहे. या पुजाऱ्यांना मंदिरात कायमस्वरूपी प्रवेश बंदीची कारवाई केली जाणार आहे. तुळजाभवानी मंदिर संस्थानानं हा निर्णय घेतला असून ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये अकरा पुजाऱ्यांची नावं समोर आली आहेत. लातूरमध्ये एमडी ड्रग्जचं कनेक्शन उघड झालेलं आहे. लातूरच्या चाकूर तालुक्यामध्ये रोहिना गावामध्ये एमडी ड्रग्ज बनवणारी फॅक्टरी उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. केंद्रीय महसूल गुप्तचर यंत्रणेच्या डीआरआय अधिकाऱ्यांनी छापा टाकत ही कारवाई केलेली आहे. या प्रकरणी सात जणांना अटक केली असून चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुंबईतून अमरावतीमध्ये ड्रग्जची तस्करी करणाऱ्या तिघांना अमरावती पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांच्याकडनं तीस ग्रॅम एमडी ड्रग्जसह तीन मोबाईल असा आठ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. अटक करण्यात आलेले तिन्ही आरोपी बडनेरा शहरातील आहे. साकीनाका इथं पोलीस बीट चौकीच्या लगतच झोपडी बांधून गांजाची विक्री सुरू होती. याबाबत तक्रारी करूनही कारवाई न झाल्याने युवा सेनेचे पदाधिकारी क्रांती राणे आणि इतर युवा सैनिकांनी झोपडी तोडून टाकलेली आहे. गांजाच्या विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या पुड्याही हस्तगत करण्यात आल्या आहेत. आता पाहूयात सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातल्या टॉप फाय बातम्या. सरपंच देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी बीड विशेष न्यायालयासमोर झाली. देशमुख हत्या प्रकरणी आरोपांमधून निर्दोष मुक्त करण्यात यावे असा अर्ज वाल्मिक कराडने वकील विकास खाडे यांच्यामार्फत न्यायालयात केला. मात्र या मागणीला सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी विरोध केला. यावर सीआयडीकडनं चोवीस तारखेला उत्तर देण्यात येईल अशी माहिती निकम यांनी दिलेली आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याचा या गुन्ह्यामध्ये सहभाग नाही. पुराव्याच्या आधारे आम्हाला वाटतं की वाल्मिक कराड सुटेल. या प्रकरणामध्ये गोवण्यासाठी हे सर्व सुरू आहे. तसेच वाल्मिक कराडची बाजू मांडत आहे, इतर वकिलांचे वेगळे आहेत असं खाडे म्हणालेले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींनी मारहाणीचे व्हिडिओ चित्रित केलेले आहेत. त्यांचा पेन ड्राईव्ह कुठल्याही परिस्थितीमध्ये बाहेर जाता कामा नये किंवा सोशल मीडियावर प्रसिद्ध होऊ नये याची खबरदारी घ्यावी अशी विनंती न्यायालयाकडे उज्ज्वल निकम यांनी केलेली आहे.
सरपंच संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुखांचा जबाब साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. आवादा एनर्जी प्रकल्पावरील मारहाणीची मित्रांकडून माहिती मिळाली. यावेळेस सरपंच संतोष देशमुख यांना सोडवण्यासाठी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला वीस वेळा फोन केला, मात्र तरीही मारेकऱ्यांनी निर्घृणपणे हत्या केल्याचं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. सरपंच देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ काढण्यात येणाऱ्या जनाक्रोश मोर्चा स्थगित करण्यात आलेला आहे. शहरामध्ये आंबेडकर जयंती आणि महात्मा फुले जयंती असल्यामुळे प्रशासनावर अधिकचा ताण पडणार होता. या पार्श्वभूमीवर जनाक्रोश मोर्चे पुढे ढकलण्यात आलेत. आता पाहूयात मराठवाड्यातल्या टॉप फाय बातम्या. शक्तीपीठ महामार्गावरनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केलेत. पन्नास हजार कोटींचा घोटाळा करण्यासाठी शक्तीपीठ महामार्ग लादला जात असून राजू शेट्टी म्हणाले, शक्तीपीठ महामार्गाचा कडाडून विरोध करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलेलं आहे. धाराशिवमध्ये शाळकरी मुलांचा खुलेआम नशा करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये भर बाजारामध्ये दोन शाळकरी मुलं नशा करताना दिसतायत. हा व्हिडिओ कळंब शहरातील असल्याची माहिती आहे. या व्हिडिओमुळे पोलिसांच्या कामावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. बीडमध्ये आणखी दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेले आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी ही कार्यवाही केली असून पोलीस हवालदार रामदास गिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत यांना निलंबित करण्यात आलेले आहे. परवानगी न घेता गुजरातला जाणं या दोघांना महागात पडलंय. छत्रपती संभाजीनगरमधील आदर्श सहकारी बँकेतील चाळीस हजारापर्यंतच्या ठेवी परत मिळणार आहेत. आदर्श सहकारी बँकेमध्ये दोनशे दोन कोटींचा घोटाळा झाल्यानं हजारो ठेवीदारांच्या ठेवी अडकलेल्या आहेत. आता उपलब्ध जमा रकमेतून चाळीस हजारापर्यंतच्या ठेवी परत करण्याचा निर्णय प्रशासन समितीनं घेतलेला आहे. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर दोन गटात तुफान दगडफेक झालेली आहे. दगडफेकीमध्ये दोन्ही गटातील जवळपास पाच जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. मात्र दगडफेकीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. जखमींवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून पोलीस घटनास्थळी पोहोचलेत. अधिकचा तपास पोलीस करतायत. जालन्यातील अकोला गावामध्ये शेतकऱ्यांच्या चाऱ्यांच्या ढिगाऱ्यांना आणि गोठ्यांना आग लागलेली आहे. आगीमध्ये गोठे आणि पत्र्याची शेड जळून खाक झाली आहे. शेतकऱ्याचं यात मोठं नुकसान झालं. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे.
आता पाहूयात विदर्भातल्या टॉप फाय बातम्या. बैलजोडी जप्तीची धमकी देऊन शेतकऱ्याकडनं वसुली करण्यात आलेली आहे. बँक पथकाकडनं ही वसुली करण्यात आली. यामध्ये एक वयोवृद्ध शेतकरी टेम्पोमध्ये बैलजोडी घेऊन जात असताना त्याला रोखण्यात आलं. त्यानंतर बैलजोडी जप्त करू अशी धमकी देत शेतकऱ्याकडनं वसुली करण्यात आली.
व्हिडिओ बनवतो ना, म्हणजे थोडी
चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातील ही घटना आहे.
काका काका घ्या. जाऊ दे ना काका, होते ना, आम्ही कोणतं काय धंदेवाले येऊन का धंदेवाल्याचा माणूस घ्या हो माणूस.
धंदेवाले आम्ही आम्ही कास्तकारीसाठी लोक.
जाऊ दे. काढतो ना, व्हिडिओ बनवतो ना. म्हणजे.
बदलत्या जीवनशैलीमध्ये लहान मुलांमध्ये देखील लठ्ठपणा वाढतोय. हा प्रकार टाळण्यासाठी शालेय पोषण आहारामध्ये खाद्यतेलाचा वापर दहा टक्क्यांनी कमी करावा असे निर्देश शिक्षण विभागाकडून देण्यात आलेले आहेत. खामगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी सागर भागवत यांना स्टेट बँकेच्या एटीएममध्ये दोन संशयित व्यक्ती घुसल्याचा अंदाज आलेला. त्यांनी विचारपूस केली असता लाखो रुपयांची कॅश सापडली. मात्र या दोघांनीही पोलीस कर्मचाऱ्यांसोबत हाणामारी करत पळ काढलाय. अकोल्यामध्ये राष्ट्रीय महामार्गावर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठालगतच्या रस्त्यावर एका कारचा अपघात झाला. यावेळेस गाडी भिंत तोडून थेट विद्यापीठाच्या आवारात घुसली. दरम्यान अपघातामध्ये तीन ते चार जण जखमी झाले. त्यांच्यावर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. चारित्र्याच्या संशयावरनं पत्नीची निर्घृण हत्या करत पतीनं गळफास घेतल्याची घटना वाशिमच्या मंगळूरपीर इथं घडलेली आहे. गौतम असं या पतीचं नाव असून चारित्र्याच्या संशयावरनं गौतम आणि त्याची पत्नी ज्योती यांच्यात वारंवार भांडणं होत होती. यातूनच गौतमने कोयत्यानं वार करत ज्योतीची निर्घृण हत्या केली आहे. वाशिममधील इचा इथं बारस यात्रा पार पडलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही शेंडीने गाडे ओढून नवस फेडण्याची अनोखी परंपरा इथं पाहायला मिळते. भाविकांनी मोठ्या संख्येने आपापल्या नवसाचे गाडे ओढून महादेवाच्या चरणी श्रद्धा अर्पण केली. आता पाहूयात पश्चिम महाराष्ट्रामधल्या टॉप फाय बातम्या. पंढरपूरच्या माढ्यामध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये प्रसूतीनंतर महिलेला आठ दिवस स्वच्छता करावी लागलेली आहे. या घटनेची माहिती मिळताच शिवसेनेचे शंभू साठे आक्रमक झालेले आहेत. रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरत त्यांनी जाब विचारलाय. रुग्णालयातील कामचुकार सफाई कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाईची मागणी होतीय. प्रशांत कोरटकरचा मुक्काम उद्या दुपारपर्यंत कोल्हापूर कळंबा कारागृहातच असणार आहे. आज शासकीय सुटी असल्याने कोरटकरचा मुक्काम कारागृहात लांबलेला आहे. उद्या दुपारपर्यंत कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर कोरटकर कारागृहाबाहेर येईल.
एसटी कर्मचाऱ्यांना अर्धाच पगार मिळणार असल्याने तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सोलापूरमधल्या एका महिला एसटी कर्मचाऱ्याला अश्रू अनावर झाले. लाडक्या बहिणींना पैसे देता मग आमचा पगार का कापला अशा संतप्त भावना यावेळेस एसटी कर्मचाऱ्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत. कराड तालुक्यातील कृष्णा काठावर एकोणीस गावांमधील सांडपाणी कृष्णा नदीमध्ये मिसळत आहे. प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी अशी बावन्न ठिकाणं आहेत. यातील सुमारे पाच लाख पाच हजार तीनशे शहात्तर लिटर पाण्यावर प्रक्रिया केली जाते. उर्वरित पाण्यावर प्रक्रिया करण्याचंही नियोजन पंचायत समितीमार्फत केलं जात आहे. कोल्हापूर पोलीस दलामध्ये कार्यरत असणाऱ्या पी एस आयनं तीन लग्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. पहिल्या बायकोच्या तक्रारीनंतर पी एस I Imran मुल्लाला सेवेतून निलंबित करण्यात आलं. पहिल्या बायकोला फसवून इम्राननं दुसरं लग्न केलं आणि दुसऱ्या बायकोशी सातत्यानं वाद होत असल्यानं इम्राननं तिसरं लग्न केलं, पण त्याचं हे बिंग आता फुटलंय. पहिल्या बायकोला कळल्यानंतर तिनं पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या पाच बातम्या. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी तापमानाचा पारा त्रेचाळीस अंशांवर पोहोचलाय. वाढत्या तापमानाचा पपई फळबागांना मोठा फटका बसतोय. उन्हापासून पपई बागांचं रक्षण करण्यासाठी शेतकऱ्याची धडपड सुरू आहे. वाढत्या उन्हामुळे पपईच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत केलेल्या वक्तव्यावरून ठाकरे गट आक्रमक झालाय. कोकाटेंविरोधात निषेधाचे बॅनर आणि घोषणाबाजी करत राजीनाम्याची मागणी करण्यात आली. कृषी मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये काळे झेंडे दाखवल्याने कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं. धुळ्यातील साक्री शिवारातील शेतातून रोटावेटर आणि अन्य शेती अवजारे चोरी गेलेली आहेत. या प्रकरणी दोन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली. यावेळेस त्यांच्याकडनं आठ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसंच यातील एका आरोपीकडनं गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूसही जप्त करण्यात आलं. शिर्डीमध्ये रामनवमीच्या दिवशी चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघांना जेरबंद करण्यात आलंय. यावेळेस त्यांच्याकडनं तीन लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान हे आरोपी बीडमधील असून त्यांच्यावर इतर चार गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जळगावमध्ये नळाला दूषित पाणी येत असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. पालिकेकडे या प्रकरणी तक्रार करून देखील दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे. या पाण्याला वास येत असल्याने पोटाचे अनेक आजार होत आहेत. पालिकेने लवकरात लवकर नियोजन करून नागरिकांना होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे.
आणि आता पाहूयात कोकणातल्या टॉप फाय बातम्या. रायगडच्या रोह्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. शिवसेना रोहा तालुका प्रमुख समीर शेंडगे यांनी पक्षाला रामराम ठोकलेला आहे. त्यांनी आपला राजीनामा पक्षाकडे पाठवून दिला असून येत्या तेरा एप्रिलला ते अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये रोहामध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. रत्नागिरीतील चिपळूण शहरामध्ये कमाल तापमान चाळीस अंशांच्या पार गेलेले आहे. त्यामुळे शहरातील रस्त्यावर शुकशुकाट दिसून येतोय. दरम्यान कोकण कृषी विद्यापीठाकडून कोकण विभागामध्ये तेरा ते एकोणीस एप्रिल दरम्यान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सागरी तळ स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. समुद्राच्या जैवविविधतेला घातक ठरणाऱ्या तीनशे साठ किलो अविघटनशील सागरी कचऱ्याचं साफसफाई करण्यात आली. घातक ठरणारी जाळी, प्लास्टिकच्या बाटल्या समुद्र तळातून स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून बाहेर काढत समुद्र स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. रत्नागिरीमध्ये जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेमध्ये जिल्ह्यात एक हजार सदतीस कोटींच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आलेले आहेत. या परिषदेचं उद्घाटन उद्योगमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. पर्यावरणपूरक उद्योग प्रकल्प तसेच पर्यटन प्रकल्पासाठी महिला आता पुढे महिलांनी आता पुढे यायला पाहिजे असं आवाहन सामंत यांनी केलेलं आहे. रत्नागिरीच्या मांडवी किनाऱ्याजवळ अवघ्या पाच रुपयामध्ये पर्यटकांना चेंजिंग रूम उपलब्ध होणार आहे. ई टॉयलेटची सुविधा इथं देण्यात आलेली आहे. ई आणि चेंजिंग रूमचे तेरा युनिट चालणार असून अत्याधुनिक सेवा सुविधेमुळे पर्यटकांकडून समाधान व्यक्त होत आहे. रायगडच्या पेणमधील वढाव गावामध्ये बहिरी देवाचा जत्रोत्सव पार पडलेला आहे. उघड्या शरीरावर काटेरी निवडुंगाने मारून घेण्याची प्रथा जत्रोत्सवाची ओळख बनलेली आहे. यावेळेस वाजत गाजत मिरवणूक काढली जाते, तसंच पारंपरिक गीत गात भंडाऱ्याची उधळण होते. आता पाहूयात नाशिकमधल्या महत्त्वाच्या पाच बातम्या. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नाशिक जिल्हा बँकेची बैठक बोलावलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये शुक्रवारी ही बैठक होईल. बँकेच्या सक्षमीकरणासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून कर्ज वसुली, अडकलेल्या ठेवी, बदललेल्या नोटा या प्रकरणावरही चर्चा होईल. या बैठकीकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या तब्बल अडीचशे रुग्णालयांचे फायर ऑडिट झालेलं नाही. माहितीच्या अधिकारामध्ये ही माहिती समोर आलेली आहे. यानंतर नाशिक महानगरपालिका प्रशासनाने देखील खळबळून जागं झालेले. दरम्यान महापालिका प्रशासनाकडून अडीचशे रुग्णालयांना नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत.
नाशिक मुंबई रेल्वे प्रवास जलद होणार आहे. कसारा घाट ते मनमाड दरम्यान नवीन रेल्वे लाईन उभारली जाणार आहे. कसारा घाटातील चढ कमी होणार असल्याने इंधनाची बचत होणार आहे. तसेच विना बँकर इंजिन रेल्वे धावणार आहे, त्यामुळे तब्बल एक तासाचा वेळ वाचणार आहे. चार हजार कोटींचा प्राथमिक आराखडा तयार झालेला आहे. नाशिक पालिकेचे साडेपाचशे उद्यानं दिवसभर खुली राहणार आहेत. उष्माघात टाळण्यासाठी पालिकेनं हा निर्णय घेतलाय. उन्हामुळे नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी नाशिक पालिकेकडनं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाचं नागरिकांनी स्वागत केलं असून अनेक उद्यानांमध्ये दुपारच्या वेळेला नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. वणीच्या सप्तशृंगी गडावर देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. मंदिर प्रशासन किंवा पोलिसांकडनं गडावर गर्दीचं नियोजन करण्यात आलेलं नाही, त्यामुळे लहान मुलं, वयोवृद्धांचे प्रचंड हाल होत आहेत. नियोजन शून्य कारभारामुळे आता भाविकांनी संताप व्यक्त केलेला आहे. नाशिकच्या लासलगावामध्ये महावीर जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. उत्साहात साजरी यावेळेस शोभायात्रा करण्यात आली. यावेळेस जैन बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. दरम्यान शहरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रमांचंही आयोजन करण्यात आलेलं. आता पाहूयात मुंबईतल्या टॉप फाय बातम्या. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंची तुलना औरंगजेबाशी केलेली आहे. औरंगजेबापेक्षा सुद्धा धनंजय मुंडे क्रूर असल्याचं करुणा मुंडेंनी म्हटलंय. पोटगीबाबत कोर्टाने धनंजय मुंडेंना धक्का देत करुणा मुंडेंच्या बाजूने निकाल दिला. दोन लाखाची पोटगी ही अनामत रक्कम कोर्टाकडून देण्याचे निर्देश आता कायम ठेवण्यात आलेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलंय. लोकांच्या समस्या सोडवा, खपवून घेणार नाही असा इशारा बावनकुळेंनी दिलाय. प्रत्येक अधिकाऱ्यानं जबाबदारीचं भान ठेवून सरकारची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवायला प्राधान्य द्यावं असंही त्यांनी म्हटलंय. आणि आता तुळजापूरमधून बातमी येते. तुळजापूर तालुक्यातील जळकोट परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस बरसलाय. तुळजापूर तालुक्यातील जळकोट, नळदुर्ग, बोर्टी, मुर्टा या गावामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. अचानक आलेल्या गारांच्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील जनजीवन मात्र विस्कळीत झालं. गारांच्या पावसाचा तुळजापूर तालुक्यातील बागायतदार शेतकऱ्यांना मात्र मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
तुळजापूरमध्ये अवकाळी पावसाचा कहर बघायला मिळतोय. वादळी वाऱ्यासह गाऱ्याचा पाऊस झालेला आहे. दरम्यान यामुळे तापमान जरी कमी झालेलं असलं, गारवा जरी निर्माण झाला असला तरी सुद्धा शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसणार आहे. तुळजापूरमधली दृश्य पाहता तुळजापूरमध्ये वादळी वाऱ्यासह गाराचा पाऊस बरसतो, त्याचा फटका अर्थातच शेतकऱ्याला बसणार आहे. आता महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. कुलाबा वांद्रे सिप्झ भुयारी मेट्रो तीन मार्गिकेतील स्थानकांची नावं आता मराठीत सुद्धा झळकणार आहेत. एम एम आर डी एकडून मराठी फलक लावण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे मेट्रो तीनला मराठीचा द्वेष आहे असा आरोप फेटाळून लावलेला आहे. मुंबई उपनगरमध्ये मुंबई उपनगरासह आजपासून तापमानामध्ये घट होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये प्रचंड उष्मा जाणवत होता. आर्द्रतेमुळे जाणवणारा उकाडा बेचैन करणारा होता. नागरिकांच्या अंगाची लाहीलाही होत होती. मात्र आता तापमानात घट होण्याचा अंदाज आहे. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयातील गैरसोयींमुळे एका रुग्णाला प्राण गमवावा लागलाय. अविनाश शिरगावकर असं मृत रुग्णाचं नाव आहे. सर्जन उपस्थित नसल्याने दोन तासांनी रुग्णालय प्रशासनानं अविनाश आणि अरुण यांना सायन रुग्णालयामध्ये जाण्याचा सल्ला दिला, त्यामुळे त्यांची तब्येत आणखीनच खालावली आहे. आता पाहूयात पुण्यातल्या टॉप फाय बातम्या. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो आणि आजही मानतो असं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं आहे. अजित पवारांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या नागरी सत्कार सोहळ्यामध्ये ते बोलत होते. पुण्यातील मंगेशकर हॉस्पिटलमधील तनिषा भिसे कुटुंबाला शिंदेंनी दिलेली मदत नाकारलेली आहे. एकनाथ शिंदेंकडून भिसे कुटुंबाला पाच लाखांची मदत देण्यात आली होती, मात्र पैसे नको, हॉस्पिटलमधील चुकीच्या लोकांवर कारवाई करा अशी मागणी भिसे कुटुंबियांनी केलेली आहे. पुण्यामध्ये गॅस दरवाढीविरोधात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी चूल पेटवा आंदोलन केलेलं आहे. त्यांनी रस्त्यावरच चूल पेटवून त्यावर पोळ्या आणि भाकऱ्या भाजलेल्या आहेत. काहींनी डोक्यावर सिलेंडर उचललं आणि गॅस दरवाढीचा निषेध केला. पुण्याजवळील वाघोलीमध्ये स्थानिकांनी स्थानिकांची गुंडागर्दी पाहायला मिळालेली आहे. एलान सोसायटीच्या अंतर्गत रस्त्यावर थार आणि स्कॉर्पिओ गाड्यांची रेस आयोजित करण्यात आली होती. सोसायटीतील नागरिकांनी हटकल्यानंतर रेस खेळणाऱ्या स्थानिक गुंडांकडून शिवीगाळ करण्यात आली आणि दमदाटी करण्यात आली.
जुन्नर नगर परिषदेकडनं नागरिकांना दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा केला जातोय. दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. एकीकडे पाणी टंचाईचं संकट असताना नगर परिषदेकडनं अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत असल्याने नागरिकांकडनं संताप व्यक्त होतोय. मावळच्या बेहरगावामध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. आई एकविरा देवी चैत्र यात्रेच्या पालखी सोहळ्याचं औचित्य साधत ही शर्यत भरवण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रातून पाचशे बैलगाडे सहभागी झाले होते. यात भुंगा आणि माहेरबाण हे आई एकविरा देवी केसरी किताबाचे मानकरी ठरले. आता पाहूया ठाणे पालघरमधल्या महत्त्वाच्या पाच बातम्या. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवर लॅम्बोर्गिनीचा थरार पाहायला मिळाला.
It doesn't get better than this.
जगप्रसिद्ध ब्रिटिश मोटर मासिक ऑटोकारानं ही चाचणी आयोजित केली होती. ही चाचणी अधिकृत परवानगी घेतल्यानंतरच पार पडल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
In a Lamborghini Revuelto, it doesn't get better than this. In a Lamborghini Revuelto, it doesn't get better than this.
पायासूपची गाडी लावण्यावरनं वाद झाल्याने दिव्यांग तरुणाला बेदम मारहाण करण्यात आलेली. ही घटना उल्हासनगरच्या कॅम्प तीन मध्ये घडलेली आहे. कुलदीप सिंह लबाना या तरुणाला कानशिलात लगावत गाडी लावण्यास मज्जाव केला होता, मात्र तरीही गाडी लावल्याने जबर मारहाण करण्यात आली. भिवंडीमध्ये बुलेट ट्रेनसाठी खोदकाम केलेल्या खड्ड्यामध्ये पडून बारा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. कोपरगावाच्या हद्दीमध्ये खड्ड्यात पाणी साचलं असताना मुलाचा बुडून मृत्यू झालेला आहे. कंत्राटदाराच्या दुर्लक्षामुळे मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप स्थानिकांनी केलेला आहे. दरम्यान देवव्रत पांडे असे या मुलाचं नाव आहे. बदलापूरकरांची लवकरच दुर्गंधीतून सुटका होणार आहे, कारण बदलापूर नगरपालिकेनं चिकन तसंच माशांच्या वेस्टेजपासून कंपोस्ट खताची निर्मिती करणारा प्रकल्प उभारलेला आहे. जे चिकन व्यावसायिक आणि वेस्टेज जमा करणाऱ्या पालिकेला सहकार्य करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई केली जाईल असा इशारा पालिका मुख्याधिकाऱ्यांनी दिलेला आहे. आणि आता बातमी आहे नांदेडमधून. नांदेड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झालेली आहे. वादळी वाऱ्याने घराचे पत्रेही उडालेत. अर्धापूर तालुक्यातील आंबागाव इथं वादळी वारा आणि सोसाट्याचा वारा आणि जोरदार पाऊस झालेला आहे. वादळी वाऱ्यामुळे पिकांचं देखील मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातली दृश्य आपण पाहतोय. वादळी वाऱ्यामुळे घराचे पत्रे सुद्धा उडतायत. सोसाट्याचा वारा, जोरदार पाऊस यामुळे शेती पिकाचं नुकसान होण्याची शक्यता आहे.
नंतर पाहूयात महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. डोंबिवलीमध्ये एका तीस वर्षीय गतिमंद महिलेवर रिक्षा चालकानं अत्याचार केलेला आहे. ही गतिमंद महिला आपल्या नातेवाईकांकडे जात होती. यावेळेस रिक्षा चालकानं तिला अज्ञात ठिकाणी नेऊन अमानुष कृत्य केलं. या प्रकरणी आरोपी फैजल खानला अटक करण्यात आली आहे. अकोल्यामध्ये काही गावांमध्ये ढगाळ वातावरण पसरलेलं आहे. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये कुरुम आणि मधापुरी गावामध्ये तुरळक पावसाच्या सरी कोसळल्या. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून अकोला जिल्ह्यामध्ये सलग चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण झालं होतं. तर अमरावती जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर काही वेळासाठी जोरदार वारा सुटला होता. सोबतच ढगाळ वातावरण आणि विजेचा कडकडाट होता. संध्याकाळी सहाच्या नंतर हवेमध्ये थंड गारवा निर्माण झाला, वारा वाढलेला. दरम्यान वाढत्या तापमानापासून अमरावतीकरांना काहीसा दिलासा मिळाला. यवतमाळ शहरामध्ये वादळी वाऱ्यासह तुरळक पावसानं हजेरी लावली. मध्यरात्री दरम्यान जोरदार वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस कोसळला. ढगाळ वातावरणामुळे नागरिकांना उकाड्यापासून काही प्रमाणात दिलासा मिळाला. उन्हाळी ज्वारी, तीळ या पिकाचं मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ संदर्भात आता मोठा निर्माण निर्णय घेतलेला आहे. भारतासह पंच्याहत्तर पेक्षा अधिक देशांवरील लावलेल्या टॅरिफला नव्वद दिवसांची स्थगिती त्यांनी दिलेली आहे. ज्या देशांनी ट्रम्प यांच्या टॅरिफला विरोध केला नाही त्यांच्यासाठी ट्रम्प यांनी टॅरिफवर तूर्तास ब्रेक लावलाय. ट्रम्प यांनी लावलेल्या करामुळे अनेक देशांमधून नाराजीचा सूर उमटत होता. त्यामुळे पुढच्या नव्वद दिवसांसाठी पूर्वीचाच दहा टक्के कर कायम राहणार आहे. मात्र चीनवर लावलेला कर आणखीन वाढवून तो एकशे पंचवीस टक्क्यांपर्यंत नेण्यात आलेला आहे. ट्रम्प यांनी काय निर्णय घेतलेला आहे पाहूयात. पंच्याहत्तर पेक्षा जास्त देशांवर लागू केलेले टॅरिफ नव्वद दिवसांसाठी थांबवले. भारतासह इतर देशांवर नव्वद दिवसांसाठी केवळ दहा टक्केच टॅरिफ. चीननं डोळे वटारताच टॅरिफ एकशे चार वरून एकशे पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढवला. ट्रम्प यांनी इतर देशांसाठी नमतं घेतलं, मात्र चीनसोबत ट्रेड वॉरच्या तयारीत आहेत.